बरं मग डॉक्टरचं काय म्हणणं आहे? ते हे डॉक्टर तर काही सांगतच नाही. ते म्हणते ते स्पेशालिस्ट आहे म्हणते, चिल्ड्रन स्पेशालिस्ट आहे. त्या दिवशी आणलं नव्हतं का, तर ते येतील म्हणते, ते चेकअप करतील आणि मग सांगू म्हणते, असं म्हणते बा. हो हो हो, ते चिल्ड्रन स्पेशालिस्ट होते पहिल्या दिवशी आलते ते. मग ते तर कालही तर आलते रे. ते रोज येतात, तुला धन नाही का? ते रोज येतात, चेकअप करून जातात. ते लेकरं ते जातात ना मग तिकडे लेकराला तपासतात ना, ते पाहतात ना, माझ्या ध्यान आहे. मग ते आज आले नाहीत का? म्हणजे काय ते ते सांगतील का आपल्याला बाईला सुट्टी किती होते ते? हो हो, ते येत असतात, ते राऊंड असते. हो, ते सांगतील की बा हिला कधी सुट्टी होते, काय होते. कारण ते तिचं ते तपासतील ना सगळं, तर मग ते सगळं व्यवस्थित असलं तर देतील बाईला सुट्टी. डॉक्टर म्हणे तसं काल तो आपला हा नाही काय, तो आपल्या राऊंडवर येत नाही का आपल्या रूममध्ये ते नर्स बाई, तर ते म्हणे की तुम्हाला सुट्टी होऊ शकते म्हणे, असं म्हणे, तुमच्या बाळात चांगली हे आहे म्हणे. आता डॉक्टर लोकांचं ऐकलं असेल तिनं काही म्हटलं असेल डॉक्टर लोकांनी की हे पोरगी चांगली होऊन राहिली, असं काही असेल, आपल्याला काय समजतं त्यातलं. पण ते ते म्हणे तुम्हाला सुट्टी होऊ शकते म्हणे. म्हणून मग मी डॉक्टरला म्हटलं बा कसं काय बाळाचं, आम्हाला सुट्टी कधी होते, तर ते म्हणे की ते ते डॉक्टर ठरवतील, ते चिल्ड्रन स्पेशालिस्ट आहेत ते. असं असं, बरं जाऊ दे, तू काय घाई करतो? हा, उद्या ना आता आपण एकदा दवाखान्यात खाऊ ना, मग आता डॉक्टरच्या मनातच होते ना बाबू, एक दिवस इकडे का तिकडे, काय घाई करून राहिला तू सुट्टीची? नाही नाही, घाई नाही. मला असं वाटलं जसं सुट्टी झाली कसं घरी गेलं की बरं राहते जरा. <laughs> घरी आपण काय काय सोय नाही घेत काय? हा, ते नसते जमत बाबू, ते नॉर्मल अलग. हा, अन हे बाई आपली अशक्त आहे म्हणून सांगितलं डॉक्टरनं, तिला काऊन ठेवावं लागलं असेल काचात काही ना काही तिचं हे असेल ना, जास्त काळजी, जास्त ऑब्झर्वेशन मध्ये ठेवलं ना तिले, मग आपण घरी नेऊन घाई काय करतो? हा, नाही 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 नाही, ते डॉक्टरनं डॉक्टरच्या मर्जीनं सुट्टी झाल्याशिवाय आपण जायचंच नाही. नाही बापा, ते तसं तशी लेकराची काळजी घेणं ते तसं नाही वेगळं, पण हे असं वेगळं बाबू. हा, डॉक्टरच्या हिशोबानं होऊ दे, काही करू नको. हो हो, चालते, हो बरोबर आहे. नाही हो बरं चालते, जाऊ द्या. काय तो डॉक्टर काय चालू आहे? नाही हो हो, जाऊ द्या, काय जाऊ द्या, काय जाऊ द्या. ते तू म्हणू नको डॉक्टरला सुट्टी गिट्टीचा, ते त्याच्या हिशोबानं देऊ दे सुट्टी. काय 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 तुला काय प्रॉब्लेम काय आहे? नाही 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 नाही, प्रॉब्लेमचं काही नाही, तसं काही नाही. नाही नाही, प्रॉब्लेम काय मला काय बा. नाही, आता जशी बाहेर पाहिलं का तुम्ही आज गेलते का बाईची इकडे चांगली दिसते की नाही जशी, असं असं पहिल्या दिवशी लय दिसी निरा कशी कशी किडिंग काडिंग कसं कसं, आज आज जसं बरं वाटू राहिलं की नाही? <laughs> वा वा, आता तिचे सुधारणा होऊनच राहिली. तिला औषधी लाठी लागलं, ते काय बा ते देतात ना बा, ते काय चालूच आहे बा तिच्या हाताला देते, काय लावून दिलं ते सलाई नाही का काय आहे तर ते वा वा चांगली आहे, सुधरून राहिली तिची तब्येत चांगली आहे. आपल्याला कळते, ते डॉक्टरला कळणार नाही काय? हा, आणि ते काय आपल्याला का काय काय ठाणं मांडून थोडी बसायला लावते ते. तिची तब्येत चांगली झाली सुट्टी देतीलच, तू काही म्हणू नको, सुट्टीचं काही घाई नको करू. हा खरे ते तो आहे ते सासरे येऊन राहिले, ते काय झालं त्याचं, येऊन राहिले का? हो, मला आठवणच नाही पप्पा त्याला फोन करायची की बा डिलिव्हरी झाली का काही सांगायची. त्यात आमचं मी भुलूनच गेलो होतो त्याले. आज मोहिनीनं आठवण दिली मला की त्याले नाही सांगितलं का मा काकाले. मोहिनीच्या आईनं म्हटलं शीन काकाला नाही सांगितलं बाई, तर म्हणून मोहिनी म्हणे, मग माझ्या ध्यानात आलं. <laughs> केला बा फोन, मग सांगितलं मी तिले, म्हटलं झाले म्हटलं 2-3 दिवस झाले म्हटलं, पण ते आम्ही थोडंसं गडबडीत होतो म्हटलं बा, त्याच्यानं फोन केला लावला नाही बाळाला, तसं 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 केला आता सावटा सावट. <laughs> लक्षच नाही पप्पा मला त्याला फोन करायचो.
काय आले का कसं आहे त्या पोरीचं काका आहेत ना ते तिले सांगितलं का? मलाच वाटलं बा सांगितलं म्हणून मी काही हे नाही घेतलं. मला वाटलं ते सांगितलं असेल, नसेल झालं त्याचं येणं असं माझ्या डोक्यात चालू. म्हटलं काही कामं असतात बा, नसेल झालं येणं. पण ते सांगितलंच नव्हतं नाही काय आले का असं नाही करू, जवळचा व्यक्ती आहे न ते, तिचे काका आहेत ना ते. हा काही बोलतं का? बरं झालं सांगितलं. बरं मी थांबतो मग, आज काही जात नाही. मग आज येतात ना ते, म्हणजे भेट होते जरा, बरं वाटते. एक तर त्या उशिरा सांगितलं त्याला वाटलं येशील की बाबा आम्हाला सांगितलंही नाही, 3-4 दिवस झाले डिलिव्हरी होऊन. नाही नाही तसं काय वाटतं, मी सांगितलं नाही म्हटलं बा ते बाळाले म्हटलं थोडंसं अशक्त असले त्यांना त्याला हे ठेवावं लागलं तिकडे, तर ते आम्ही थोडं त्याच घरात होतो म्हटलं, असं सांगितलं. जाऊ दे, वाटलं असेल तर वाटलं असेल. मला खरं लक्षच नाही पप्पा, मी विसरूनच गेलो. असं नाही करायचं बाबू, सोयरे असतात, नातेसंबंध असतात, तसं हलगर्जी नाही करायची. वेळ प्रसंगी सगळं पद्धतशीर झालं पाहिजे, त्यालाच तर मग हुशारी म्हणतात. हा तुम्हाला सगळं टेन्शन झेपावून, तुम्हाला सगळं समाजात वावरून तुम्हाला सगळं करता आलं पाहिजे, त्यालाच हुशारी म्हणतात. मग असं नाही थोडंसं संकट आलं, थोडंसं टेन्शन आलं म्हणजे माणूस भांबायला आणि त्याला काही महत्वाचे कामही नाही सुचणार, कशाला थोडी चालत असते. आता हजर राहतो हा, ते आले की व्यवस्थित बोलतो. बरं चल बसतो बा मग मी तर ती बाहेर. बरं भेटलं आपल्याला ते दुकानवाला आपल्या येत आहे ना तो तुझ्या मावशीच्या गावचा आहे ना.
माय ती हात का हे सांग माय. हा म्हटलं घरीच गेले का? का गेले ना का? मला वाटलं घरीच गेले का?
नाही नाही गेलो नाही, ते याचे ते तुला सासरी येऊन राहिले ना, मोहिनीचे काका काकू येऊन राहिले, तर मग थांबतो, मग जात नाही, मग घरी भेट होते. मग माणसं ती वही बॉली वाटते की बा होते घरी. घरी जाऊन बसलं की मग कसं ते बरोबर नाही वाटणार ना, म्हणून थांबलो. झाले का तुमचे जेवण?
हो जेवण झाले आमचे. हां मला वाटलं तुम्ही घरीच गेले का, आलती मी तिथं दिसले म्हणून आली. का रे बाबू काय म्हणते मग डॉक्टरने सुट्टीचं? हे गेली काय ते काय राऊंडवर येणार होती ना ते डॉक्टरीन, ते काय तपासायला बाईले झालं का तिथं, गेली का येऊन?
नाही हो मम्मी, ते डॉक्टर ते हातात नाही ना हो, ते ते चिल्ड्रन स्पेशलिस्ट तिकडे असते ते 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 डॉक्टर आल्यावर सांगतील.
हा असं असं बरं बरं सांगा ना मग आपल्याला काय गोर आहे, आपल्याला आता पद्धतशीर आहे, मस्त झालं, आपला खोली आहे, आपल्याला पद्धतशीर सारं पद्धतशीर आहे, काही टेन्शन नाही. एक दिवस इकडे का तिकडे.
बरं मम्मी येतो मी पाहिजे.
अ पोरा येशील तर येता येता एक नारळ पाणी अन अर्धा किलो शेप आण रे, त्या सासूले उपास आहे.
बरं. अरे मग त्या बाईले घरून फरायचं नाही पाठवलं का रश्मीनं? सांगायला होतं त्या पोरीला फोन करून की बाई त्या बाईले उपास आहे फरायचं काही. हा त्या नारळ पाण्यानं शेपानं भागते का?
पाठवला पण तो लयच उलसाक पाठवला त्या रश्मीनं भगर निरा काय घरी नव्हता का होता तर निराच उलसाक दिला पाठवून. इतकं शाकानं दिवसभर रावला जात असते का, अन किती म्हटलं तरी भूक लागत नाही काय? ते बाई म्हटलं मा झालं मा झालं, पण मला कळते ना ना म्हणते म्हणले आले म्हटलं नारायण शे पापच खाते.
असं मंदा घरी गेली नाही, आपल्या बाईची इच्छा नव्हती राणीची घरी जायची, मी जात नाही म्हणे आप्पाजी थांबतो म्हणे. मग मॅच म्हटलं तिला जाय म्हटलं, दवाखान्यातल्या का चिडचिड होतात.
त्या लेकरापेक्षा तर आपलीच लेकरूला चिडचिड झालतो. मंद आले म्हटलं हे पा जरशी की अक्कल नाही उलशिक, हा उलशिक अक्कल नवाजी उपायला तिथं काही पेडायचं परत घेऊ ना तिरा त्याचं लेकरू पाहायला गेलं तर माणूस पाववर पेडा नेते. हा चालली रिकाम आहे हातानं हात हलवत अतिऊन हबासक्या करते दुनिया भराची. तिले नाही तर नाही त्या पाहुण्याला साकळलं नाही काही पावभर पेढा न्या म्हणून.
जाऊ दे, लक्ष नशीन घरी आले आणि घरून इकडे आले. काय छोट्या छोट्या गोष्टीत लक्ष देत राहतं. पण पेढे संपले का इथले? मला सांग ना मग, मी आणून देतो ना.
संपले गेमप्ले नाहीत, लय आहेत अजून. तुम्ही तो अर्धा किलोच्या वर ते डबा पडेल आहे. सुनंदानं आणला होता काल, तोही तसाच आहे. पण हिची गोष्ट सांगून राहील तुम्हाला मी.
मग काय झालं? हा बरं, म्हटलं ते पाहिजे ते बाई येते ना, ते मोहिनीचे काकून लगे ते काका, तर पाहिजे.
येत का मग काय येत ना माय बी आज येतात का?
हो, यानं आपल्याकडे फोनच नाही केला. काही करतात नाही लेकरं हुई हुई सांगते. माणसाला काय वाटलं असेल की बाबा मला फोनही नाही केला, 4 दिवस झाले डिलिव्हरी झाली. हा असं असं वाटते ना, गैरसमज होता ना मग. मला वाटलं बा यानं केला असेल फोन, आपण काय लय करा डबल. हा म्हणणे आज केला म्हणते. काही नाही लेकरं हुई हुई जात आपले. बरं मी थांबतो मग बाहेर मग.
हो थांबा.
चल येतो मी. बापा बापा बापा, रश्मी ते लेकरं आले तर टाकाव कुठे, ते झोपाव कुठे ते लेकरं ना. हे का जरा फुगेच टाकून राहिली का तू गादीवर?
थांब ना हो, तुम्हाला काय समजते? <laughs> बेबीचं स्वागत आहे ना, किती खुश होतील ना लेकरं असं फुगे पाहतील ना. लेकराला फुगे किती आवडत असतात.
ओ माली माय बिंडोक्षाचे ते लेकर ताणे आहेत ना, ते फुगा समजते का? धन्य बापा. कर काय करतो तर चल, मी चाललो, मला फॅक्टरीत जावं लागते.
हो हो जा जा.
ओय जा जा वाले, काही खाय प्यायला दे ना मला. ते सकाळपासून फुगेच फुगायला लावून राहिली, सारा जबडा दुखला मला, तोंड दुखून राहिलं ना. काही स्वयंपाक पाणी करणं काही नाही का?
अरे बाबा स्वयंपाक व्हायला आहे, काही बोलता का? स्वयंपाक करू नको, स्वयंपाक करायला का? चला जेवण मग जा.
हा धन्यवाद, तेवढं तरी स्वयंपाक करून ठेवला. मी म्हटलं स्वयंपाक राहिलास का, दे बा मला दे. आणि ते पाहुणे मंदा येईन म्हटलं दवाखान्यातून, ते त्याचाही स्वयंपाक करून ठेवतो बरोबर.
हो हो, फक्त तू ना त्या ते तिथं आपल्या त्या ह्याच्यात ना मला दोन चेअर ठेवले आहे मी, त्याच्यावर थोडीशी फक्त फुगे लावून दे चांगले. हा माझा हात नाही पुरत ना, माझा हात पुरत नाही तिथं, म्हणून हे कसे वरून लावून दिले तसे फक्त तिथं वर लावून दे, मग खालचे खालचे लावते मी सगळे.
आता कुठे लावतो फुगे? घरात माणसाला चालायला जागा होती का फुगेच लावता?
लॉबीत नाव आपल्या. थांबा, तुम्हाला काही समजत नाही, मी सांगतो तसं करा. चला तेवढं करून द्या, मग या गेटवर लावते का परे मी छान मस्त रेबीन बांधतो, मस्त असं रेबीन कट करून आतमध्ये येतील, किती छान. <laughs> लेकरं जेव्हा मोठे होतील आणि पाहतील ना हा व्हिडिओ, हा हे पा व्हिडिओ कॅसेटवाला सांगा लागते, बरं झालं लक्षात आलं, कॅमेरामॅन फोटोसाठी सांगायचा त्याला म्हणा व्हिडिओ कॅसेट पण काढायची आहे आम्हाला, छान आपण व्हिडिओ करून ठेवू ना. <laughs> लेकरं मोठे झाले की पाहतील, म्हणतील बापरे आमचं एवढं जंक्शन स्वागत झालं होतं का. <laughs> मी म्हणेन हो मीच केलं होतं. किती खुश होतील, किती माझा लाड करतील, म्हणतील बापरे किती छान काकू भेटली होती आम्हाला असं म्हणतील. आणि मी सांगेन तुमचा काका चिकटला एक फुगारा फुगून देत जाय मला, असं सांगेन मी.
असं मी तर काय आता आणतो व्हिडिओ कॅसेट वाला नाही, सीसीटीव्ही कॅमेरा लावतो. किती फुगे फुगवले मी. हा खोटे ते लेकराला काय म्हणशील, मी फुगं फुगवला नाही? हा मी नाही का सांगेले, मी सांगेन दिले हिनं काहीच नाही केलं रे बाबू, हिनं करू शकतच केलं तर निरा सगळी मेहनत मीच केलती. हा खिडक्या दरवाजे सगळं पुसून घेतलं, जाळं काढून घेतलं, माझ्या जोडून सगळी साफसफाई करून घेतली. आता म्हणतो की मी काही नाही केलं.
<laughs> मग मग श्रेय घ्यायचं आहे ना कामाचं, तर चल मग आता तिथं वर फुगे लावून दे, नाही तर मग मी लेकराला सांगेन मोठे झाले की सगळं मीच केलं रे बाबू, काकानं काहीच नव्हतं केलं. थांब, इथं मला दोन तीन फुगे असे समोर टाकू दे, मग मी हे लावते. मग मी आले की इथे याचे छान असं डिझाईन तयार करते ना, आणि इथून मला दारापर्यंत फुलं टाकत न्यायला लागतात. हा, येता येता अजून अजून 3 डझन फुलं आणजो बरं.
हा, 3 डझन? हो का? हो, धन्य धन्य. कोणत्या शाळेत गेलती हो तू? हा, फसवलं मला नाही? 3 डझन फुलं, फुलं डझनानं भेटतात काय?
<laughs> अरे कामाच्या कामाच्या प्रेशर एवढं आहे माझ्याजवळ, म्हणजे माझं डोकंच नाही चालून राहिलं. <laughs> डझन नाही ना रे, किलो आलं तोंडातून, तसं समजून घेत जा ना मग आता तेवढं.
हा, बरं आहे, बरं आहे. समजते का डझन, किलो, लिटर यातला फरक समजते का तुले? दूध दूध कसं आणत असता तो? डझन आणत असतात का लिटर न का किलो न दूध दही?
आता बस झाला, आता बस झाला, जास्त लावू नको.
नाही नाही नाही, तर दूधवाल्याला म्हणशील मला 3 डझन दूध दे बा, 2 डझन दूध दे, 1 डझन दही दे जा भाऊ, असं म्हणतो. हा, पाय बरोबर, पाय बरोबर लागला.
हो हो हो, हे वाय वाय थोडंसं सरकवा, त्याच्या मागे येस लावा लागेल बरं, कारण बेबीज आहेत ना आपले, दोन दोन आहेत ना, नाही तर एक बेबी नाराज होईल ना. हो मामा, आपण ना सगळे बलून्स पिंक आणि व्हाईटच लावले. काही ब्ल्यू कलरचे पण लावावे लागतील ना, नाही तर बाळ नाराज होईल ना, म्हणून सगळं गर्ल्स गर्ल्सच केलं तुम्ही. मामी, आपण दोघे गर्ल्स मिळून पिंक कलरच जास्त लावला, बॉयजचा आपण ब्ल्यू कलर लावलाच नाही. अरे बापरे, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. हो राणी, अहो ब्ल्यू कलरचे बलून फुगून द्या, फुगवा लवकर लवकर आता.
अबे मला तोंड दुखून राहिलं ते फुगे फुगू फुगू. आता तू कशाने फुगा राणी, ओय फुगे फुगवत आहे.
तुम्हाला म्हटलं होतं ना ते फुगे फुगवायचं घ्या म्हणून चांगलं, तुम्ही तर म्हणा ते 50 रुपयाचं आहे, 60 रुपयाचं आहे, राहू दे, तोंडानं फुगवल्या जातात. अन फुफ्फुस चांगलं होते, मग आता फुफ्फुस सुधरवा तुमचं आणि फुगवा फुगे. आता फुगे फुगवल्याशिवाय सुट्टी नाही.
<laughs> अहो मला एकट्याच फुफ्फुस सुधरवतं का तुलाही सुधरवतं? सर फुगो, तू बी फुगो 2-3 फुगे. एक फुगा फुगवता येत नाही बिचारे. का लहानपणी फुगे फुगवलेच नव्हते का हो नीरा? हा, फुगे खेळत नव्हतेच का तुम्ही? सगळे फुगा फुगायला गेले की फोडतं लहान लेकरासारखा. माझं तोंड दुखून राहिलं, माझा जबडा दुखून राहिला, पुरा पुरता नेऊन राहिला मला. फुगो आता तू 2-4 फुगं.
<laughs> मामीला फुगा फुगवता येत नाही. ए मला येते राणी, मला येते.
हा राणी, तुही मामी लहानपणी की नाही फुगेच विकत जाय, फुगे फुगे आणि सगळ्या गावात फिरे फुगे, केसावर फुगे. हा चला, बिझनेस होता का केसावर फुग्याचा?